मैत्रिणीला भेटण्यासाठी गेलेल्या तरुणांना गावातील काही लोकांनी पकडले, त्यांना मारहाण करत नंतर बांधून ठेवले. दोरीतून हात सोडवून एकाने स्वतःची सुटका करून घेतली. तो परत गावी जात असतानाच त्याला संशयितांनी नाल्याजवळ गाठले आणि नाल्यात मारहाण करत त्याची हत्या केली. बांधून ठेवलेल्या इतरांकडून प्रत्येकी एक हजार रुपये घेऊन त्यांची सुटका केली. ही संपूर्ण खळबळजनक घटना घडली आहे शिरपूर तालुक्यातील उमरदा जवळील कालापाणी गावात. उमरदा येथील ओंकार पावरा यांनी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनात फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले आहे की ओंकारचा मित्र कमलसिंग वसावे याला कालापाणी येथील मैत्रिणीला भेटायला जायचे होते. यासाठी कमलसिंग वसावे, ओंकार पावरा, मंगेश पावरा व कमलेश पावरा हे चौघेही जण कमलसिंह वसावे याच्या मोटरसायकलीवर दिनांक अठरा रोजी रात्री कालापाणी गावात गेले. कालापाणी गावात मंगेश पावरा आणि कमलेश पावरा या दोघांना मोटरसायकलजवळ उभे करून कमलसिंह वसावे आणि ओंकार पावरा हे दोघंही मैत्रिणीला भेटायला गेलेत. कमलसिंह वसावे आणि ओंकार पावरा मैत्रिणीसोबत बोलत असतानाच कालापाणी गावातील सुंदरलाल पावरा, बाजीराव पावरा, भुरालाल पावरा, रिंगण्या पावरा, राजेश पावरा, मिथुन पावरा आदी जणांनी मोटरसायकलजवळ उभे असलेल्या कमलेश पावरा व मंगेश पावरा यांना पकडून मैत्रिणीच्या घराजवळ आणले. लाकडी दांडक्यांनी ओंकार आणि कमलसिंह वसावी यांना मारहाण करण्यात आली. मारहाण करत चौघांना गावाच्या रस्त्याजवळ आणले. गावातील गाव पाटील खातरसिंग पावरा यांना बोलावले. त्यांनी सांगितले की चौघांना बांधून ठेवा आणि मुलांच्या घरच्यांना तंटा मिटविण्यासाठी बोलवा. यानंतर चौघांचे हात बांधून ठेवण्यात आले. या दरम्यान कमलसिंह वसावी यांनी दोरीतून हात सोडवून स्वतःची तेथून सुटका करून घेतली. आपल्या गावी परत जात असतानाच त्याचा पाठलाग करून त्याला गावाच्या नाल्याजवळ गाठले. तेथे कमलसिंग वसावी याची हत्या करण्यात आली आहे. बांधून ठेवलेल्या तिघांच्या घरातील सदस्यांना बोलावून प्रत्येकी पाच हजारांची मागणी करण्यात आली. प्रत्येकी हजार रुपये देऊन मंगेश, कमलेश आणि ओंकार यांची सुटका करण्यात आली. कमलसिंग रात्री अंधारात पळून गेला असून तो उमरदा गावात पोहोचून जाईल असे सांगितले. मात्र कमलसिंग वसावे घरी पोहोचलाच नाही. त्याचा शोध घेतला असता गावाजवळील नाल्यात मिळून आला. कमलसिंग वसावे मिळून आला. त्याला शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात आणले तेव्हा कमलसिंग वसावे यांनी जगाचा निरोप घेतलेला होता. या घटनेनंतर शिरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलिसांकडून अजूनही चौकशी सुरूच आहे.
रात्री आम्ही गेलो होतो, अं, म्हणजे धरून ठेवलं होतं बाकी मुलांना आणि गावकरीला फोन करून सांगितलं की असं नसं आहे.
हं. हं, हं.
त्यांनी त्या लोकांनी सांगितलं. आम्ही गेलो. अं, नंतर आम्ही गेल्यानंतर म्हणजे एक मुलगा गायब आहे.
हं, हं.
अं, त्यांना विचारलं आम्ही, तो मुलगा कुठे आहे? तो पळून गेला.
हं.
हं, हं.
असं सांगत होते. आणि मग नंतर अ, या मुलांचं काय करायचं मग? मग अ, आमच्या घरात अ, जपत होते, जपत होते जपत होते मग काय गुन्हा झाला?
हं, हं.
आम्ही सांगितलं त्यांना, काय गुन्हा झाला?
हं, हं.
जपत होते, मग काय गुन्हा झाला? अ, कोणा कोणाही व्यक्ती, कोणा नातेवाईक तिथेच झोपतो.
हं.
मग त्याने म्हणे आमच्या घरात झोपलं, मग यांना दंड भरावा लागेल. आमचा तो एक अ, अ, मुलगा आहे, तो नाही आहे, दंड कसं काय देऊ? नाही, तो पळून गेला असं सांगितलं आम्हाला. मग आम्ही दंड दिलं एक एक हजार रुपये चार मुलांचं, अ, चार मुलांचं दिलं. आम्ही त्या तीन मुलांना सकाळी सहा वाजता घेऊन आलो आणि एक गायब, कमल सिंग.
अच्छा. कमल सिंग.
कमल.